Dnyanprakash Vidyalaya या शाळेत इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एका अशा गावाचं मॉडेल सादर करीत आहे जे पूर्णतः शाश्वत आहे, स्वावलंबी आहे आणि भारताच्या भविष्याचा आरसा आहे. हे गाव आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पूर्णतः शाश्वत आणि पर्यावरणपूरक आणि सामाजिकदृष्ट्या प्रगत बनलेलं आहे. या गावामध्ये डिजिटल शिक्षण केंद्र म्हणजेच या गावात डिजिटल शिक्षण केंद्र म्हणजेच शाळा आहे. प्रोजेक्टर, सौर पॅनलद्वारे प्रोजेक्टर चालतात, ज्यामुळे मुलांचं शिक्षण हे तांत्रिक पद्धतीने होत आहे. गावामध्ये घरो प्रत्येक घरांवर, शाळेवर सौर पॅनल बसवले गेलेले आहेत. पवनचक्की देखील आहे या गावामध्ये. पवनचक्की आणि सौर पॅनल यामुळे ऊर्जेची बचत होत आहे आणि खर्चही कमी झाला आहे. या गावात प्रत्येक घरांजवळ स्वच्छ शौचालय बांधण्यात आलेले आहेत. आरोग्य, महिलांना मासिक पाळी यांविषयीचं मार्गदर्शन या गावाने केलेलं आहे. पावसाचं पाणी साठवण्यासाठी गावात रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं जात आहे. गावात शेती आहे आणि मॉइश्चर सेन्सर मशीन देखील आहे. या मशीनद्वारे मातीतील ओलावा मोजला जातो आणि मातीला किती पाण्याची गरज आहे ते बघून पाणीही पुरवलं जातं. गावातील लोकांनी मिळून लघुउद्योग सुरू केले, जसं की पापड, लोणचं, हस्तकला यांसारखे लघुउद्योग गावातील लोकांनी सुरू केलेले आहेत. रस्त्यावर कुठेही कचरा नाही. झाडे लावल्यामुळे प प्रदूषणमुक्त परिसर आणि हरित परिसर आहे. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी बायोगॅस आहे. बायोगॅसमुळे जैविक कचऱ्यापासून गॅस निर्माण होत आहे. हा इलेक्ट्रिक सप्लाय आहे. पवनचक्की आणि सोलार पॅनल यामुळे साठवलेली ऊर्जा या इलेक्ट्रिक सप्लायमध्ये साठव साठवली जाते आणि मग ती गावात गावात प्रत्येक ठिकाणी पुरवली जाते. या गावात आरोग्य केंद्र देखील आहे. आरोग्य केंद्रामध्ये एक आरोग्य मशीन आहे. आरोग्य मशीनच्या समोर उभं राहिलेल्या माणसाचा रक्तदाब, तापमान आणि त्याचा आजार ओळखून, त्याचा आजार डिटेक्ट करून रिपोर्ट देणारे यंत्र या गावाने बसवलेलं आहे. त्यामुळे प्राथमिक उपचारांवर वैद्यकीय सूचना दिली जाते. त्यामुळे पैशांची देखील थोडीफार बचत होते. शेतकऱ्यांनी मिळून पं गा ग्रामपंचायतीची मदत घेतली, सरकारी योजना समजून घेतल्या आणि आपलं गाव ही आपली जबाबदारी आहे हे तत्त्व पाळलं. या सर्व प्रयत्नांमुळे गाव आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध झालेलं आहे.
शासनाच्या समृद्ध भारत योजनेअंतर्गत तंत्रज्ञानाचा वापर झाल्यामुळे, महिला सक्षमीकरणामुळे, आर्थिक विकास झाल्यामुळे, पर्यावरणपूरक उपाय व ग्रामस्थांची जागरूकता मिळाल्यामुळे आणि स्वदेशी उत्पादनांना चालना मिळाली आणि उद्योग निर्मा रोजगार निर्मिती झाल्यामुळे हे गाव प्रगत झालेलं आहे. कल्पना नाही तर उज्ज्वल भारताच्या भविष्यासाठीचा मार्ग आहे. आपण सर्वांनी मिळून असे समृद्ध गाव निर्माण केले तरच आप विकसित भारत हे लवकर साकार होईल. धन्यवाद.